सेवेला सुरुवात केलेली आहे आज गुरुवारपासनं आणि माझी पूजा, हळदीचं लेपन ते सर्व मी तुम्हाला दाखवलंच सुरुवातीला.
हॅलो, नमस्कार, welcome to Nayana Nagpur blog. जय भवानी, श्री स्वामी समर्थ. मी नयना तुम्हा सर्वांचे स्वागत करते आणि पुन्हा एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही मजेत असणार आणि मी सुद्धा मजेत आहे.
इथे आता सकाळची सर्व कामं आटोपल्यानंतर मी करत आहे सर्वात अगोदर पूजेची तयारी. तर त्यासाठी पूजा करण्या अगोदर मी इथे करत आहे बाहेर हळदीचं लेपन. तर उंबरठ्यावरती छान पूजा वगैरे मी करून घेणार आहे. तर त्यासाठी आता इथे मी उंबरठ्यावरती पाणी वगैरे शिंपडलेलं आहे थोडं आणि ते व्यवस्थित असं कपड्याने स्वच्छ असं पुसून घेत आहे उंबरठा. आणि त्यानंतर आता इथे बघा मी वाटीमध्ये हळद, चंदन आणि गोमूत्र आणि गुलाबजल टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते उंबरठ्याच्या असं सर्व बाजूने व्यवस्थित असं लावून घेत आहे. तर इथे मी उंबरठ्यावरती पाऊल आणि स्वस्तिक असे चिटकवलेले आहेत. तर हे तांब्याचे पाऊल आहेत आणि स स्टिकरवाले स्वस्तिक आहेत ते मी चिटकवलेले आहेत आणि त्या व्यवस्थित अशी त्या पाऊलांची सुद्धा इथे हळदी कुंकू लावून पूजा करत आहे. तसेच उंबरठ्यावरती बघा इथे मी हळदी कुंकवाचे असे दोन्ही बाजूनी समोरच्या साय साईडनी पाच पाच कुंकवाचे आणि हळदीचे बोटं लावून घेते. आणि तर इथे पूजा झाल्यानंतर धूप ओवाळण्यासाठी मी अगोदरच आणून ठेवलेली आहे. कसं आहे, पूजा करताना दहा दहा उठायचं काम पडू नये त्यामुळे बघा इथे मी फुलंसुद्धा वाहिलेले आहेत पावलांवरती आणि नंतर आता इथे धूप वगैरे दाखवून दिलेली आहे. तसंच उंबरठ्याच्या समोरच्या बाजूने सुद्धा मी तिथे थोडीशी जागा आहे तर तिथे सुद्धा थोडं हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. आणि माझ्याजवळ असे स्वस्तिक आणि पाऊलचे छोटे छोटे छापे आहेत तर त्याच्या साह्याने मी मस्त अशी छोटंसं पाऊल आणि स्वस्तिक असं काढून घेते दररोज आणि ते छान असं वाटते, कारण रांगोळी काढलेली दारात खूप सुंदर असं दिसते. आणि त्या रांगोळीवरती बघा आता एका बाजूला तर मी काढलेलंच आहे, तसंच दुसऱ्या बाजूनेही सेम काढून घेते आणि त्यानंतर मी त्याच्यावरती कलरच्या रांगोळीने थोडंसं डॉट वगैरे देऊन देते. कारण कसं आहे, रांगोळी असं पांढरी रांगोळी ठेवायची नाही असं मी ऐकलेलं आहे आणि मलासुद्धा ते दिसायला चांगलं वाटत नाही, तर त्यामुळे मी थोडे थोडे डॉट असे त्याच्यावरती लाल आणि पिवळ्या रंगाने देत असते.
तर असं माझं आता दोन्ही साईडचं व्यवस्थित अशी रांगोळी पाऊल असं करून झालेलं आहे. तर त्यानंतर आता मला इथे खालीसुद्धा एक छोटीशी रांगोळी काढायची आहे. त्या अगोदर इथे बघा मी काढलेले ते रांगोळीने पाऊल आणि स्वस्तिक जे काढलेले आहेत त्याचीसुद्धा व्यवस्थित हळदी कुंकू घालून पूजा करत आहे. आणि इथे व्यवस्थित स्वच्छ अशी जागा खालचीसुद्धा पुसून घेतलेली आहे. तसं तर सकाळी झाडू वगैरे म्हणजे पाणी वगैरे शिंपडून टाकलेलं होतं, परंतु कसं मुलं कचकच करतात त्यामुळे मी अगोदर रांगोळी काढण्या अगोदर इथे पुसून घेतलं आणि त्यानंतर सुंदर अशी आणि माझी सर्व पूजा आटोपल्यानंतर इथे व्यवस्थित आणखी मी एकदा धूप दाखवत आहे. तर थोडीशी इथे ब्लॉगमध्ये शूट झालेलं नाही, तर मी इथे दरवाजासुद्धा व्यवस्थित असा छान पुसलेला आहे आणि त्याच्यावरती हळदी कुंकवाने छान असं स्वस्तिक मी काढलेलं आहे, ते तुम्हाला मी आता समोर दाखवतेच इथे. तर छान असं प्रसन्न वाटते. तर बघा, तर इथे आता मी दरवाजावरती छान असं हळदी कुंकवाने सुद्धा स्वस्तिक काढलेलं आहे. तर बघा कसं आहे घराचा उंबरठा स्वच्छ आणि सुंदर असला की आणखी छान खूप छान असं घरात प्रसन्न असं वाटते. आणि जर घरात वेक एंट्री करणारा कोणताही व्यक्ती असू द्या, बाहेरून येणारा किंवा आपण सुद्धा, तर खूप प्रसन्न असं घरात वाटते. घरातलं समोरचं फ्रंटचंच बघून खूप सुंदर असं उंबरठा बघून सर्वांना प्रसन्न असं वाटते. त्याच्यानंतर बघा इथे आता माझी पूजा वगैरे झालेली आहे करून. तर काल फुलं नव्हती मिळाली आणि आज बघा भरपूर अशी फुलं मिळालेली होती मला. तर मुलांनी फुलं आणून दिलेली होती आणि हार नव्हता माझ्याकडे, त्याच्यामुळे मी बघा घटाला अशा प्रकारे हारासारखं व्यवस्थित फुलांनी पिवळ्या फुलांनी डेकोरेट केलेलं आहे. तर कसं वाटत आहे तुम्हाला मंदिर, तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे धूप दीप सगळं दाखवून दिलेलं आहे आता मी. आणि इथे आणि स्वामी समर्थ महाराजांना सुद्धा मस्त असं पिवळ्या फुलांनी मी इथे नटवलेलं आहे. आणि आज गुलाबाचं फूल वगैरे त्यांनी दिलेलं नव्हतं. तर बघा असं सुंदर असं दिसत आहे मंदिर. तुम्हाला कसं वाटत आहे तर कमेंट करून नक्कीच सांगा. आणि इथे बघा माझ्याकडे हे इलेक्ट्रिकचं कपूरदानी आहे, तर याच्यामध्ये सुद्धा मी कापूर टाकलेला आहे. कसं या कपूर याच्या आपण घरात जाळल्यानंतर घरातली सर्व निगेटिव्हिटी निघून जाते आणि खूप छान प्रसन्न असं वाटते. तर इथे आता बघा जे लेपन वाचलेलं होतं उंबरठ्याला लेपन केल्यानंतर त्यातलं थोडंसं मिश्रण वाचलेलं होतं, म्हणजेच हळद आणि चंदनचं जे मिश्रण बनवलेलं होतं ते वाचलेलं होतं. तर ते असं मी इथे म्हटलं वेस्ट कशाला जाऊ द्यायचं, कारण ते कसं वायाच जाणार होतं. तर मी इथे मंदिरासमोर छान असं त्याचं लेपन करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता इथे मी काढणार आहे रांगोळी. तर बघा आता तुम्हाला समोर दाखवतेच मी तर कशा पद्धतीने मी त्याच्यावरती आता रांगोळी काढून घेते. आणि मी ते सोकू देण्याची वगैरे काही वाट पाहिली नाही, कारण मला घाई गडबड होती आणि सोकल्यानंतर आणखीन छान दिसते ते. तर इथे कुलस्वामिनीच्या नावाचा साचा मी घेतलेला आहे, तर त्याच्यावरती अगोदर कुलस्वामिनीचं इथे काढून घेते मी रांगोळी आणि त्यानंतर मी त्याच्याखाली काढणार आहे स्वामी समर्थ महाराजांची रांगोळी.
तर स्वामी समर्थ महाराजांच्या रांगोळीचा साचा नाही आहे माझ्याकडे आणि मला तो घ्यायचासुद्धा आहे, तर घेणार आहे मी लवकरच, बघेल आता, कारण तो कसं इथे जवळपास आमच्या इथे मिळत नाही. तर मी गेली मंदिरात वगैरे तर तो कसं आम्हाला कोराडी मंदिरमध्ये जावं लागते, तिथे मिळते सर्व. तर मी तिथनं गेल्यानंतर नक्कीच तो आणणार आहे. तर बघा इथे अशा प्रकारे मी रांगोळी काढलेली आहे आणि त्यालासुद्धा इथे माझं बघा डेकोरेट करणं काही संपतच नाही. तर कलरच्या रांगोळीने मी अशा प्रकारे सुंदर असं त्याच्यावरती सुद्धा कलर केलेला आहे. आणि आता इथे करत आहे मी माझ्या नित्यसेवेला बसायची तयारी. तर आता अगोदर कसं माझे अकरा पारायणं संपलेले आहेत तर स्वामी समर्थ महाराजाचे, तर आज आहे गुरुवार, छान दिवस आलेला आहे. तर आज पुन्हा आपल्या नित्यसेवेची सुरुवात मी इथे केलेली आहे. तर सर्वप्रथम मी इथे करत आहे एक माळ जप आणि त्यानंतर करणार आहे स्वामी समर्थ महाराजांच्या तीन अध्यायाचं पठण. तर कसं मी एकच माळ करत असते दररोज.
तर कोणी कसं.
नित्यसेवेमध्ये अकरा माळी जप आणि तीन अध्यायाचे पठण अशा प्रकारे करतात, पण माझ्याच्याने तेवढं शक्य होत नाही, त्यामुळे मी एकच माळ जप करते आणि तीन अध्यायाचे पठण करते. तर जेवढं कसं आपल्याने शक्य झालं तेवढंच करायला पाहिजे. तर अशा प्रकारे मी माझ्या गुरूंची सेवा करत असते. आणि कसं आहे, घरामध्ये जप किंवा देवाच्या मंत्राचा जप म्हणा किंवा काही आपण जे काही वाचतो देवांचं ते सगळं त्यांचं जे फळ आहे ते संपूर्ण आपल्या घराला मिळत असते. तर घरात आणि घरात कसं आनंद, सुख, समाधान आणि भरभराट येते. मला तर खूप छान वाटते आणि मी सेवा करते त्यामुळे मला आणखीनच खूप छान वाटते, प्रसन्न वाटते, एकदम मन अगदी प्रसन्न प्रफुल्लित वाटते. तर प्रत्येकानं असं काही ना काहीतरी सेवा करायलाच पाहिजे, आपल्या सवडीनुसार, आपल्या वेळेनुसार, वेळ थोडा वेळ काढून थोडं का होईना थोडंफार तरी करायला पाहिजे. नाही जास्त काही होत तर थोडंफार चालिसा कुठलीही म्हणा तुम्ही चालिसा वगैरे असं काही, किंवा फक्त देवाच्या नावाचं स्मरणसुद्धा तुम्ही आपले काम करता करता सुद्धा केलं तरी त्याचंसुद्धा फळ तुम्हाला नक्कीच मिळते. व फळ मिळण्याच्या अगोदर तुम्हाला स्वतःलाच खूप प्रसन्न आतून असं अगदी प्रसन्न प्रफुल्लित वेगळंच वाटते. तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. अग जर तुम्ही नसेल करत तर नक्कीच एकदा करून बघा. फक्त देवाचं नामस्मरण करा, तुम्हाला खूप छान वाटेल. तसं तर माझ्या सर्व मैत्रिणी करतच असेल, कारण प्रत्येक गृहिणीला वाटते की आपल्या घरात एकदम शांतता बनून राहावी, सुख समाधान राहावं, भरभराट यावी. त्यासाठी प्रत्येकच महिला काही ना काही उपाय ह्या करतच असतात आणि त्या आपल्या घरात पूजापाठ, नित्यसेवा हा करतातच, प्रत्येकच महिला करतात. परंतु काही कशा ड्युटीवर जाणाऱ्या महिला असतात त्यांना नाही शक्य होत, तर त्यांनी फक्त मंत्रजाप केला, आपल्या कुलस्वामिनी देवीच्या नावाचं मंत्रसुद्धा आपण मुखातून दोन तीन वेळा का काही न म्हणजे दिवसात तुम्हाला ज्याप्रमाणे वेळ मिळतो दिवसातून एकदा, दोनदा, चारदा, म्हणजे तुमच्या सवडीनुसार तुम्ही ते करू शकता. तर असं प्रत्येकानेच करायला हवं. तर बघा इथे आता माझी आरती वगैरे झालेली आहे, धूप कापूर आरतीसुद्धा झाली. या सर्वांनी कापूर घ्यायला, तर तुम्ही सुद्धा दर्शन करा. तर बघा आता इथे माझी नित्यसेवा स्वामी महाराजांची झालेली आहे, पण आता मला करायचं होतं कुलस्वामिनी देवीची नित्यसेवा. तसं तर मी एक माळ जप केलेलाच आहे, पण कसं आहे आता मुलं घरी नाही आहे आणि विका एकटीच घरी आहे, पार्थ आहे नाही, ट्युशनला गेलेला आहे. तर मला कंटिन्यू बसता येत नव्हतं, तिच्याकडे लक्ष द्यायचं होतं. त्यामुळे मी म्हटलं की आता पार्थ ट्युशनमधून येईलच, तोपर्यंत कपडे चालू करून देते मशीन. आणि इथे माझी मशीनसुद्धा खराब झालेली आहे, तर आता बघते होते की नाही तर. तर इथे मशीनमध्ये मी अगोदर तोपर्यंत म्हटलं की पार्थ आला की लगेच मी पूजेला आणखी बसून जाणार, तोपर्यंत इकडे कपडे पण होऊन जाईल. तर त्यामुळे इथे मी आता कपडे टाकलेले आहे आणि त्यानंतर मी आता करणार आहे माझ्या कुलस्वामिनीची सेवा. तर मी नित्यसेवेमध्ये सुद्धा माझ्या कुलस्वामिनीची दररोज सेवा करतच असते, पण आता वेळ बघून आणि मुलांना सर्व बघून करावं लागते. आपल्या वेळेनुसार आपण दिवसभरात कधीही करू शकतो, असं काहीही नसतं. तर बघा आता इथे माझ्या नित्यसेवेला सुरुवात झालेली आहे. तर सप्तशतीचं हे रोज काही मी वाचू शकत नाही, पण जया सप्तशतीचं पठण केल्याने सर्व सुख समाधान म्हणजे सर्व खूप काही मिळतं. तर सप्तशतीचं पठण हे करायला हवं, पण कसं आहे एवढं मोठं सप्तशतीचं पठण माझ्याच्यानी तर नाही होत आणि भरपूरसे जण करतातसुद्धा. तर नाही जरी झालं तरी आपण सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करायला हवं, कारण जेवढं आपल्याला सप्तशती केल्यानंतर फळ लाभ मिळतो तेवढंच लाभ आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्र वाचल्याने मिळतो. म्हणजे ज्याच्याच्यानी नाही शक्य झालं त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र जरी वाचलं तरी आपल्याला तेच फळ मिळतं. मग कसं आहे, आपण गुरूंची सेवा तर करतोच, पण घरात कुलस्वामिनीची सेवा ही झालीच पाहिजे. तर आपल्या कुलस्वामिनीची सेवा ही रोज नित्यनियमाने करायलाच हवी. त्यामुळे मी तर रोज माझ्या कुलस्वामिनीची सेवा माझ्याकडून करत असते. तुम्ही कशा प्रकारे करता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा.
हॅलो, हाय, नमस्कार, welcome to Nayana Nagpur blog. तर आजच्या वेळ तशी मगाशीच झालेली होती, पण आता मी आलेली आहे वरती टेरिसवरती. तर चला म्हटलं थोडंफार व्हिडिओसुद्धा शूट करावा. तर सर्व वर्षी गरमी होत असते, तर आमच्या इथे आता थंडी वाजत आहे, कारण पावसामुळे खूप असं थंडगार वातावरण झालेलं आहे. तर सर्वांना जय भवानी, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? मजेतच असणार, मी सुद्धा मजेत आहे. तर उन्हाळ्यामध्ये भरपूर असा पाऊस येत आहे आणि त्याच्यामुळे वातावरण खूप थंडगार झालेलं आहे. आणि जास्त पाऊस येत असल्यामुळे लाईटसुद्धा वारंवार जात आहे, त्याच्या कारणाने मी जास्त असा ब्लॉग काही शूट केलं. ढगाळलेलं वातावरण आहे आणि मुलांनासुद्धा खेळायला खूप त्रास होत आहे, कारण मुलांना आता लागलेल्या आहे उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि वातावरण असं पाऊस येतोय, काय कधी काही तर कधी काही होत आहे. तर तुमच्या इथे सुद्धा पाऊस येतोय का, तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे आमच्या नागपूरची परिस्थिती झालेली आहे आता. चला तर मी आता तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवते माझ्या टेरेसवरून. प्रकारे व्ह्यू दिसतो टेरेसवरून. तर मी एकदा तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने सुद्धा व्ह्यू दाखवते संपूर्ण. ढगाळ वातावरण झालेलं आहे आणखीन सुद्धा. तर आता दोन तीन तास पाऊस नव्हता, तर माहिती नाही आणखी सायंकाळी आणखी पाऊस चालू होतो की काय. तर
तर बघा, तर अशा प्रकारे वातावरण झालेलं आहे. आणि बघा पावसामुळे झाडं किती हिरवेगार आणि सुंदर अशी दिसत आहे. तशी तर उन्हाने पूर्ण सोकलेली, तर उन्हामुळे झाडे सर्व सोकलेली होती, परंतु आता बघा पाऊस पडल्यामुळे झाडांची खूप मजा आहे. तर बघा झाडं किती सुंदर हिरवेगार टवटवीत दिसत आहे. आहे. काल स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सुद्धा होता. तर माझे अकरा पाठ संपले, तर मी आज पुन्हा आपल्या नित्यसेवेला सुरुवात केलेली आहे आज गुरुवारपासनं. आणि माझी पूजा, हळदीचं लेपन ते सर्व मी तुम्हाला दाखवलंच सुरुवातीला. मग आता खाली जाऊया, कारण अंधार झालेला आहे आणि दिवावात सायंकाळच्या आरतीची सुद्धा वेळ झालेली आहे. चला तर मग भेटते आता तुम्हाला खाली जाऊन. तर माझ्याकडून बोलण्यात काही व्हिडिओमध्ये चुका वगैरे झाल्या असेल तर मला माफ करा. आणि तुम्ही काय कशा प्रकारे पूजापाठ करता किंवा काय काय सेवा करतात ते देखील मला तुम्ही सांगा, कारण कसं आहे तुमच्याकडून मला सुद्धा काही माहिती मिळाली तर आणखी माझ्या ज्याच्यामुळे काहीतरी शिकायला मिळेल. तर कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्ही सुद्धा कशा प्रकारे काय करता पूजापाठ, कसं नित्यसेवा करता. जायचं आहे, नाहीतर कसं मिस्टर उशिरा येणार असले तर मला एकटीला बाजारात जावं लागते. तर आज मिस्टरसुद्धा येणार आहेत सोबत, तर नंतर म्हणजे मिस्टरांसोबत मी बाजारात जाणार आहे. तर मिस्टर येतपर्यंत मला परत पटापट स्वयंपाक करून घ्यायचा आहे. तर आता मी भात लावलेला आहे आणि भात झाल्यानंतर पटापट भाजी करून घेते. तर आलू पालकची भाजी बनवते मी सुकी आणि पटकन पोळ्या टाकून घेते. चला तर केलं तर मी नक्कीच प्रयत्न करेल तुमच्यासाठी थोडाफार बाजार दाखवण्याचा, तर नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. चला तर मग आता भेटते मी थोड्या वेळानंतर. तर बघा इथे आता मी बाजारात जाण्यासाठी निघालेली आहे. तर आता वाजलेले आहे साडे दहा आणि सर्व दुकानं वगैरे बंद झालेली आहे. तर मुलांना घरीच ठेवलेलं आहे आणि आता इथे मी पोचलेली आहे बाजारात. आणि मी सगळं स्कार्फ वगैरे बांधून आलेली होती, कारण बाहेर थंडी होती. तर बघा बाजारात पोचल्या पोचल्या किती चिखल, पावसाने पूर्ण चिखल चिखल आणि पूर्ण हे झालेलं आहे सर्वत्र, असं पाय असे पूर्ण फसत होते मातीमध्ये. आणि बाजारसुद्धा व्यवस्थित आज लागलेला नव्हता आणि वरून आम्ही सुद्धा खूप लेट गेलेलो होतो, तर संपतसुद्धा आलेला होता. तर तुम्हाला समोर दिसेलच जे जे मला मिळालं, जे चांगलं मिळालं, कसं पावसामुळे भाजीचं सुद्धा खराब येतं, तर जे मिळालं ते ते मी घेण्या घेतलं. आणि भरपूर असा वेळ लागला, कारण या किचडमध्ये नुसते पाय फसत होते.
भेंडी कसा दिए?
आम बीस के दिन मेरे, आम बीस के दिन मेरे, आम बीस के दिन मेरे, आम बीस के दिन मेरे।
आणि आम्ही आता बाजारातून घरी आलेलो आहे. तर आम्ही साडेदहाला घरून बाजारात गेलेलो होतो, पण बाजारात इतका चिखल आणि आहे की व्यवस्थित भाजीचं सुद्धा मिळालं नाही आणि वेळ भरपूर लागला. चल-, चला तर मग भेटूया पुढल्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये. या ब्लॉगला आता इथेच एंड करते. भेटूया पुढल्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता अगोदर मी जेवण करते. Bye, take care, good night.